येत्या 15 दिवसात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शासकीय चित्रकूट या निवासस्थानासमोर बोंबाबोंब आंदोलन करणार, जय हिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांचा इशारा. मिरज तहसीलदार यांनी पुन्हा खाजगी नोकर रेकॉर्ड ऑफिस मिरज तलाठी मंडल अधिकारी कार्यालयात रुजू केले आहेत. त्यांच्यावर शिस्तभंगाची व शासन आदेश भंग केल्याप्रकरणी कठोर कारवाई करावी, यासाठी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शासकीय चित्रकूट या निवासस्थानासमोर बोंबाबोंब आंदोलन येत्या 15 दिवसात करण्यात येणार आहे, अशी माहिती जय हिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांनी दिली आहे. मिरज तहसीलदार कचेरीवर मिरज तालुक्यातील आम जनतेच्या उपस्थितीत जय हिंद सेनेनं पुकारलेल्या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी होऊन या कारभाराचा पंचनामा करण्यात आला होता. मात्र या निर्ढावलेल्या अधिकाऱ्यांना कायद्यानं दाखवल्यानं कामकाज व्हावे हे आंदोलनातून दाखवून दिल्यानं त्यांनी नैराश्यातून आमच्यावर या खाजगी नोकरांकरवी आमच्यावर गुंड राजकारणी यांच्यामार्फत दबाव आणण्याचा प्रयत्न केला आहे. या मिरज तालुक्यात मनमानी कायदा चालू देणार नाही. या सरकारनं जनहितासाठी राबवलेला उपक्रम अंमलात आणण्यासाठी प्रशासनास ठिकाण्यावर आणू. वेळप्रसंगी कायदा हातात घेण्याची जय हिंद सेनेची तयारी आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत काढलेले आदेश संबंधित अधिकारी मानत नसतील तर महसूल मंत्र्यांनी महाराष्ट्रातील आम जनतेची जाहीर माफी मागून हे आदेश मागे घ्यावेत आदी मागण्यांसाठी येत्या 15 दिवसात त्यांच्या मुंबई येथील वालकेश्वर येथील चित्रकूट निवासस्थानासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती जय हिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांनी दिली आहे.